संजय राऊतला सकाळचा भोंगा बोतला बोललं जातं. हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की सकाळी दहा वाजले का तो मिलचा भोंगा वाजतो ना, तसा हा भोंगा वाजवत असतो. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे काही बांबूचं उदाहरण दिलं होतं ते इतर माध्यमातून होतं, पण ह्यांना ते टोचलं. खऱ्या अर्थानं आम्हाला बांबू लावायची कुणाची ताकद नाही, हे आम्ही वारंवार सिद्ध केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं काँग्रेसने आणि रा राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाने या उ उबाठा गटाला लावलेला मोठा बांबू आहे आणि त्या बांबूचा त्रास यांना होत असल्यामुळं आता हे आरडत फिरतायत, बोंबलत फिरतायत, परंतु तो बांबू आता यांचा जो लावला आहे तो कधी निघणार नाही असं एकंदरीत चिन्ह आहे.
मला वाटतं शिरसाटांसारखी भाषा मला काही येणार नाही, परंतु संजय राऊत साहेबांनी चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकत्र करून तुमची चांगली चांगलं जे तुमचं स्ट्राईक रेट आहे सगळ्या महा तुमची महायुतीचं जे एक्केचाळीस होतं ते सतरावर आणलेलं आहे. मला वाटतं याच्यापेक्षा जास्त बोलण्याची फार आवश्यकता नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.